नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात 12 जानेवारीचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, 12 जानेवारीच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, हा महिपत यांना मंडळी बाहेर आलेला आहे आणि आता तो हा नागराजला म्हणतो, नाग कसला गांडूळ आहे गांडूळ. आता मंडळी हा नागराज म्हणतो, महिपत तू? आता महिपत म्हणतो 113%. आता मंडळी इकडे आता अर्जुन आहे ना फोनवर कल्पनाताईंशी बोलत आहे आणि मग आता अर्जुन कल्पनाताईंना म्हणतो, अगं मम्मा तुझा आवाज का असा येतोय? मग आता मंडळी कल्पनाताई म्हणतात, आज परत सचिन आणि अस्मिताची हे झाली, वादावादी झाली, अस्मिताची तब्येत आता खूप बिघडली आहे अर्जुन. आता मंडळी हे ऐकून आहे ना आता अर्जुनला लय राग येतो आणि मग आता तो म्हणतो, आता त्याला आणखीन चान्स द्यायचा नाही आहे, ऐक नीट, मी परत आल्यावर तो मला घरी दिसता कामा नाही आहे. आता इकडे मंडळी हे प्रतापराव आहे ना आता ते या सचिनला म्हणत असतात, तुझ्यामुळे जर माझ्या मुलीला काय झालं ना मग तुला फाशीवर कसं लटकवायचं ना ती माझी जबाबदारी आहे. आणि मंडळी आता हे प्रतापराव आहे ना लय रागात येतात आणि मग आता ते या सचिनला आता घराबाहेर काढून म्हणतात, माझ्या मुलीचा छेड करणाऱ्या इथून निघ आता तू आणि माझ्या मुलीचा छेड करायला परत इकडे येऊ नको. आता मंडळी आता हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.